दीड वर्षात दुसऱ्यांदा सद्भावना काढायची वेळ दीड वर्षात दुसऱ्यांदा सद्भावना रॅली काढण्याचा हा प्रसंग इथं कोल्हापुरात आला आहे हा यायला नको होता पण तो आलाय आणि याच्यावरूनच आपल्याला लक्षात आहे की इथलं वातावरण जे समतेचं वातावरण आहे सगळ्यांना एकत्र ठेवण्याचं वातावरण आहे हे मुद्दामन बिघडवायचा प्रयत्न निश्चित चालू आहे खरं तर विशाळगडावर इंडिया आघाडीने त्या ठिकाणी मदत केली मात्र इंडिया आघाडीने केलेली मदत ही ढोंगीपणाची मदत होती अशा पद्धतीचाही आरोप त्या ठिकाणी विरोध कुठल्या पद्धतीने इंडिया आघाडीने जी मदत केली त्या ठिकाणी ढोंगीपणाची मदत होती अशा पद्धती का प्रश्न येतच नाही मदत म्हणजे मदतच आहे कमी आहे किंवा जास्त आहे पण मनापासून जेव्हा वाटते आपल्याला मदत करावी तेव्हा आपण जाऊन मदत करतोय जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या पदवींची वारंवार मागणी करण्यासाठी ही दंगल थांबवता आली असती मात्र कुठंतरी याला पाणी घातली जाते असं वाटतं दंगल निश्चित थांबवता आले असती त्यात काही प्रश्नच नाही आहे आणि त्यांनी थांबवली नाही म्हणून हे घडलं राजकारणात राजकारण्यात दोन भूमिका पाहायला मिळतात अशी टीका होत आहे सांगायला दोन भूमिका वेगवेगळ्या बँकेंची राहू शकती आहे आणि माझी भूमिका आहे ती मी स्पष्ट केली महाराज गजापूरला तुम्ही ज्या वेळेला महिलांच्या व्यथा ऐकून घेत होता त्यांच्या कानातलं काढून घेतलं असं सांगत असताना तुम्ही बंटी पटल्यांना दोन्ही कानाला हात लावून सांगत होतं की बंटी यांच्या कानातलं पण काढून घेतले मात्र विरोधकांच्याकडून तुम्ही त्या मुस्लिम समाजाची माफी मागाव लागल्या असं व्हिडिओ व्हायरल झालेला आहे काय सांगा तो चुकी चुकीचा आहे त्यावेळेस काय होतं मी तो व्हिडिओ परत एकदा बघितला इथं काय चालू होतं सगळ्या बायकांचं आणि पुरुषांचं जोरजोरात बोलणं चालू होतं ऐकू येत नव्हतं काही तेव्हा मी बरोबर ऐकण्याच्या दृष्टीकडून जरा असं केलं हात वर केले तुम्ही कानाला हात लावून माफी मागताय असा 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 त्यांनी अर्थ घेतला आपण त्यांची माफी मागण्यासाठी गेलो होतो आपण त्यांना मदत करण्यासाठी गेलो होतो खरं तर उद्या एम आय एम इम्तियाज जलील कोल्हापुरात येत आहेत तर या निमित्तानं मी असं ऐकतोय की त्यांनी इथं येणार नाही म्हणून असं कळवलंय विरोधकांच्याकडून शाहू महाराजांनी कोल्हापूरमधल्या नगरीमधल्या लोकांना बदनाम करण्याचा डाव सुरू आहे का विरोधकांच्याकडून अर्थात जोपर्यंत त्यांना कोल्हापूर आपल्या ताब्यात घेता येत नाही तोपर्यंत पूर्ण महाराष्ट्र त्यांना घेता येणार नाही हे त्यांना निश्चित माहीत आहे